दे ना शंभर रुपये. ते दुसरीचे होते, मी देते तुला ना. पैसे आहेत ना माझ्याकडे. मच्छी घ्यायला आले मी. शंभर रुपये दे तिला, पन्नास रुपये, पन्नास रुपये पाहिजेत मला. बरं. काय घे, बस बस झाले ना.
बस झाले.
हां
ग कुपा देव.
हो, काळोखात ना उठा.
बोला गो चालतो टेम्पोवाला थांबत नाही.
हां, पातळच करा. ही काय करली होती ना, करली आणि काय कुपा आहे ना.
काळोखी नाही. नाही, ते कापलं होतं त्याच्यातच घुसलं.
बाय माझे ते बँडेज लावायची ना.
एक ही नहीं आएगा एक ही एक एक दिया सौ में, एक सौ में दिया.
परत कापलो ना त्याच्यातच.
अभी दोनों को जाने का टाइम इसके लिए नको आपके पास से लेके जाते हो, मुझे मालूम है.
हात घ्या पाठी.
दो जाऊला देव, दोन वाटे आयुषला देव. तेवढा तेवढाच संपला.
तो बघा कापलेली ना, आता त्याच्यात हातावर येतो. बघा पण पैसे.
ग दोन वाटे साखरला देव.
हे ताजं आहे ना हो,
तर मच्छी फ्री कारण की मच्छी आता थोडी थोडीच येते.
जास्त नाहीत ना.
नाही, मच्छीचीच कमतरता आहे.
मग आई सुट्टी द्यायची.
तुम्ही कशी दिलेली मग?
हा, अडीचशे अडीचशेला जोडी.
तुम्ही कशी दिलेली? दोन जोडी.
संपले. तीनशे साडेतीनशेलाच दिली, आता चारच राहिले अडीचशे.
त्यांचे पण संपले होते, पण मला भेटले वाटतं नशिबाने.
कितीला दिले ती?
<laughs> पाचशेला आले झाले, कापू नको.
पाचशे.
हा थांब ना एक मिनटं.
ते नाही ग माझ्याकडे.
इकडे सर्वांची पोटं भरत असतील मस्त. काहीतरी लावा त्याला, हळद बिळद काहीतरी लावा, चेपा त्याला.
रक्त पण नाही येत ना माझ्या अंगात
नाही बाय माझे मग
कमी आहे. चढवाय सांगितले, अजून एक बॉटल एक चढवली.
हो. माणूस जाडा दिसला म्हणजे लोकांना वाटतं हिच्या अंगात भरपूर रक्त आहे. मग हा भरपूर आहे ना, मग काय करणार.
बीपी पण आहे, डायबिटीज पण आहे. बँडेज लावायला लागेल कारण की आतमध्ये घुसलं. त्याच्यातच कापलेलं होतं ना त्याच्यातच.
जाऊन काहीतरी कापूस बिपूस जळवून लावा त्या हाताला पहिला.
पाणी तू तिचं एक एक माल द्या तिला.
म्हणजे सगळं चिखल केला.
काय?